तर मोकळं रान होतं ना, त्या साईडला आम्हाला एक डाव्या बाजूला बाई दिसली. तर आम्ही जसं वळालो ना, तर मला एक साईडला बोर्ड दिसलं.
हं.
मी तिथे वाचलं, ते होतं स्मशान.
बापरे!
बाई म्हणजे आजी टाईपचीच होती एक, 60-65 वर्षाची.
ओके. हं, हं.
असं असं करून आमच्याकडे तिचं लक्ष वेधून घेतीये की आमच्याकडे ये, इकडे ये, बोलवतीये का काय असं.
बरोबर, बरोबर. हं, हं.
तर माझा मित्र एकदमच घाबरला रात्री, अरे भूत आलं, भूत आलं.
हां. हं.
म्हटलं नाही सोड, तू लक्ष नको देऊ, कशाला तू नादी लागतो, आपण आपल्या कामात जाऊन हे करू.
हं. बरोबर.
मी म्हटलं बघू नको, काही पण झालं तरी मागे बघू नको, पुढे बघू नको, तिच्याबरोबर इंटरॅक्ट नको करू त्या बाईबरोबर.
बरं. हं. मागायचं नाही. बरोबर. हं, हं, हं.
स्मशानचं गेट होतं आणि मध्ये स्मशान होतं. मी जसं घरं बघत होतो ना, एकसे एक घरं, सगळ्यांना बाहेरनं कुलप होतो.
बापरे!
मी झोपलो आणि स्वप्नामध्ये हेच रिपीट झालं फक्त.
हं.
एवढा ओरडायचा आवाज आम्हाला दोघांना आलाय, त्या दोघांना. ती म्हणाली बोला था ना वहा नहीं जाना है.
जर मित्रांनो गावचा माणूस भेटला तर आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे आपोआप मिळून जातं. युवा मराठी माणूस जर तुम्हाला घरचा वाटत असेल तर नक्कीच आपल्या Spirit Radio चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप सारं मोटिवेशन देऊन जातं. #युवा मराठी माणूस.
तर पूर्णेंदू, तुझ्यासोबत दुसरा किस्सा सुद्धा तो तुझ्यासोबत घडला होता.
माझ्यासोबत झालेलं, माझ्यासमोर सांगतो.
तर तो काय होता किस्सा एक्झॅक्टली तो सांग.
goa सगळ्यांचं आवडतं स्थळ, पार्टी, मित्र, हे त्याची डेफिनेशन.
येस. ओके. <chuckles> हं. हं.
बीच, चर्चेस, हे सगळे त्याचे डेफिनेशन.
हं. बरोबर.
आणि कोकण म्हणजे गोवावालाच एक्सटेन्शन.
बरोबर आहे.
goa आणि कोकण सगळ्यांना माहिती काय आहे, काय मजा येते कोकणातली.
<chuckles> येस.
तर असा एक 2019 साली आमचा हा माझ्याबरोबरचा किस्सा आणि अतिशय सुंदर असा किस्सा आहे.
ओके. हं.
मी सुंदर का म्हणेल ते तुला नंतर सांगतो मी, पण स्पिरिटचा किस्सा आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आम्ही <coughs> चार मित्र गेलो होतो गोव्याला.
ओके. हं.
2019 सालची गोष्ट आहे.
बरं.
असंच काहीतरी अवॉर्ड मिळाला होता एका मित्राला कंपनीमधनं, दोन मित्रांना.
हं.
तर ते म्हणाले की चला आपण पार्टी करू. असं 7-8 जणांचा पार्टीचा प्लॅन होता, पण असं मित्रांचा goa आणि होय असं तर बनत नाही, म्हणून आम्ही 4 जणांचा कन्फर्म झालो.
बरं. हं, हं, हं.
आम्ही 4 जण मिळालो गोव्याला. आम्ही एक मस्त अंजुना बीच साईडला एक बीच रिसॉर्ट बुक केलं आणि त्या रिसॉर्टमध्ये आमचं एक फार्म हाऊस सारखं बुक केलं, 2 BHK farm house.
हं. हं. बरं. हं.
चांगलं बाहेर स्विमिंग पूल नसतं सगळं. काय गोव्याला फिरायचं, पार्टी करायची, सकाळी झोपायचो, रात्री फिरायचो, हे आमचे दिवस होते 5 दिवस तेव्हाचे.
दिवस. हां.
असं एन्जॉय, फुल ऑन एन्जॉय, मस्ती एकदम.
एन्जॉय करायचा म्हणजे तो पूर्ण. हं.
तर एक दिवस काय आलं, एक दिवस आम्ही तसेच संध्याकाळ 6-7चे बाहेर निघालो फिरायला, पार्टी करायला.
हं, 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 हं.
बार हॉपिंग ज्याला आपण म्हणतो कॉन्सेप्ट आहे गोव्यामध्ये, की एक बारवरनं दुसऱ्या, दुसऱ्यावरनं तिसऱ्या, तिसऱ्यावरनं चौथा, नाचा, मस्ती करा, भेटा लोकांना, थोडंफार प्या आणि निघा पुढे.
ओके. अच्छा.
हे बार हॉपिंगचा कॉन्सेप्ट गोव्यामधला.
बरं. हं, हं, हं.
<coughs> तर त्याच्यामध्ये असं झालं एक दिवस की आम्ही असंच बार हॉपिंग करत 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 आम्ही एक 9-10 पर्यंत एका अशा लेनला पोचलो आता ते नाव नाही घेत कारण की फेमस स्पॉट्स आहेत म्हणून.
हं. हं, बरोबर आहे. हं, हं.
तर पण त्याची दोन हॉटेल आहेत ना समोरासमोर, त्या हॉटेलच्या नावावरनं ते लेन आहेत.
अच्छा.
आता तिच्या प्रेक्षकांना कळेल कुठल्या लेनची गोष्ट करतोय मी.
कळेल. ओके. हं, हं.
फेमस आहे ना तो एरिया.
हं, हं, हं.
तर आम्ही 9-10 पर्यंत बीचवर होतो. मग ते म्हटलं की आता इथे येऊ, हे फेमस आहे, सगळ्या मित्रांना त्या लेनवर आणि त्या हॉटेलमध्ये जायची, रेस्टॉरंट बार रेस्टॉरंटमध्ये जायची एकदम चूल.
बरोबर. हं.
तर म्हटलं आता आलोय, थोडाफार पैसाही आहे आपल्याकडे सेव्हिंगचा, सिंगल होतो तेव्हा आपण.
हं, हं, हं.
तर म्हटलं काय करावं काय करावं, तर आम्ही मित्रांनी ठरवलं की आज या आपण जायचं.
ओके.
तर किती महाग असो तिकीट, आपण जायचं.
हं, हं.
तर 3000 पर पर्सन.
हं.
म्हटलं ठीक आहे जाऊ, त्यात काय, 2-3 तास थांबू, नाचू, थोडंफार पिऊ, येऊ खाऊन पिऊन घरात.
हं, हं, हं.
तर आम्ही 10 पर्यंत मध्ये गेलो. 10 मध्ये गेल्यावर काय माहोल वेगळाच तिकडे एकदम गोव्यातला त्या रेस्टॉरंटचा.
हं.
तर आम्ही गेलो तिथे, नाचलो, थोडंफार प्यायलो आणि मुद्दामून आम्ही लोक जास्त कोणी घेतलीच नाही, थोडं थोडंच घेतलं.
बरोबर. हं.
का कारण की परत जायचं होतं आणि 8-9 किलोमीटर होतं तिथून आमचं घर.
बरोबर. तुमचं जे हॉटेल होतं ते.
हां, अंजुनाचं जिथे राहायचं होतं तिथे 8-9 किलोमीटर होतं.
हं. हं.
म्हटलं त्रास झाला तर काय कशाला, कोणी पकडलं रस्त्यात आपल्याला तर.
बरोबर.
आणि तेव्हा goa फेमस होत होतं की रेड पडतात ते ना, तुम्हाला लोक पकडतात, म्हणून मग आम्ही जास्त पण नाही, खाणं नाचणं एवढं आम्ही जास्त होतो.
हं. हो. बरोबर, बरोबर. हं.
हे चाललं, आमच्या लक्षातच नाही आलं, पण 12:30-12 पर्यंत हे चाललं.
अच्छा.
हां, रात्रीपर्यंत आम्ही मध्येच चाललेलं, घड्याळाकडे लक्ष नाही, मजा येते.
हं. रात्रीपर्यंत.
तर मग आम्ही ते सगळं जाऊन बाहेर आलो.
हां.
12:30-1ला सगळे बंद होतात एरिया आजूबाजूमधले, 1 पर्यंत अलाउड असतं.
बरोबर. हं.
आणि तो जो लेन आहे ना तो कसा आहे बघ, दोन्ही मोठा लेन आहे चांगला, पण दोन्ही बाजूला असं सलग रेस्टॉरंट्स आणि बार आहेत मोठे मोठे, आणि गर्दी पुष्कळ गर्दी, फुल फुल रोड म्हणजे फुल होऊन जाणार, एक सकट सगळं निघालं की फुल.
हं. अच्छा. फुल असतं. पुष्कळ गर्दी. हां, हां.
नेमकं आमचं त्या दिवशी तसंच झालं.
ओके.
मी आणि माझा एक मित्र, आम्ही दोघं माझ्या एंटायसर होती आमच्याकडे, आम्ही गोव्यामधनं घेतली होती.
हां. हां. हां, हां, हां.
तर आम्ही दोघांनी ती घेतली आणि आमच्या दोघं अजून दोन मित्र होते, त्यांनी बाईक ॲक्टिवा घेतलेली.
अच्छा.
पण आम्ही काय विचार केला की आम्ही निघताना पाहिलं मोबाईलमध्ये, माझ्या मित्र आणि माझ्या मित्राचं काय झालेलं, जेव्हा आम्ही गोव्याला लँड केलं ना तेव्हापासून काहीतरी मोबाईलचा इश्यू होता त्याच्या.
हं. हं. ओके.
हां, म्हणजे कधीतरी चार्ज व्हायचा ना चालायचा अख्खा अख्खा दिवस, कधीतरी 100% ना लगेच 0% येऊन जायचा 2 मिनिटात, असं काहीतरी इश्यू झाला, बॅटरीचा इश्यू झालेला.
हं. ओके. ओके.
तर गोवामध्ये काय बॅटरी घ्यायची ना हे सगळं काय, तर मित्रांचे मोबाईल होते, तर त्याच्यावर आपण चालवू, बॅटरी बँकवर बॅकअपवर चालवून ठेवून चालवू.
बरोबर आहे. हं.
बॅटरी बॅकअप विसरलो आम्ही तिथे घ्यायचं.
हं.
तर त्याला काय वाटलं, माझा त्यांनी पाहिलं मोबाईल त्याचा स्विच ऑफ झालेला, काहीतरी इश्यू होती, टेक्निकल इश्यू म्हणून.
हं.
तर तो म्हणाला तुझ्याकडे आहे का पूर्णेंदू बॅटरी? मी पाहिलं, नशीब पांडू आपलं, माझी 1% बॅटरी.
हां. अच्छा. ओके.
मी काय म्हणालो की सोड काही नाही, आपले पुढचे मित्र आहेच आहे, त्यांच्याबरोबर जात राहू आपण पुढे.
आपण जाता येईल. हो. हं.
त्यांच्या आम्ही चेक केलं, त्यांची हे होती बॅटरी फुल होती, त्यांनी मॅप्स लावलेलं.
मागे-मागे जाता येईल आपल्याला. हं.
पण मी म्हटलं सेफर साईड मी मॅप बघून घेतो एकदा मोबाईलमध्ये. मी मॅप्स बघितला, अंदाज घेतला रस्त्याचा की इथून असं असं थोडं थोडं वळायचं, उजव्याच बाजूला वळत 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 पोचायचं.
जायचंय. हं, हं, हं.
आणि 1 2 3 4 दिवस फिरलो होतो म्हणजे थोडेफार लक्षात तसे होते रस्ते.
आहे.
मग म्हटलं काही नाही, विसरलो होतं, हे तर आहेच पुढे, आणि मॅप बंद झाला तरी.
हं. हं.
तर काही नाही, आम्ही निघालो.
पण म्हणतो ना की काहीतरी जेव्हा तुमच्या आयुष्यात घडणार असतं तेव्हा ते सगळे प्रसंग जुळून येतात की <coughs> वेळ, काळ तो जो घडवतो तो वरचा घडवणारा, काय त्याच्यात तुम्हाला एक्सपिरियन्स द्यायचा आहे तसं.
ते होतात. येतात, येतात. वेळ, वेळ. खरंय, खरंय. हं. <chuckles> हं.
<laughs> तर आम्ही म्हणलं हा जाऊ जाऊ जाऊ. एक सकट सगळे निघाले.
हं.
त्याच्यात आम्ही ब्लॉक झालो, ते निघाले पुढे.
ओके. हं.
त्यांना असं वाटलं हे लोक येतात आहेत, आम्हाला वाटलं हे पुढचेच आहेत, ते पुढे निघून गेले.
अच्छा. ते पुढे गेले म्हणजे? हं.
पुढे निघाले निघाले निघाले, पाहिलंच नाही त्यांनी शेवटपर्यंत की येतात का नाही मित्र आपल्या मागे.
ओके. येतात की नाही येतात. ओके. हां.
आणि आम्हाला वाटलं हे काय दिसतात, हे काय दिसतात, हे काय दिसतात, तेवढ्यात निघून गेले.
बरोबर.
मग आम्ही बाहेर आलो, म्हणलं बाहेर म्हणजे मेन रोड साईडला, म्हटलं आता कसं जायचं.
हं.
<coughs> मी मोबाईल बघितला, म्हणलं 1% बॅटरी अजून आहे, चला शिल्लक आहे.
हं, हं,
मी मॅप्स बघून घेतला की यातले थोडं तोंडी करून घेऊ आणि विचारत विचारत जाऊ कधीतरी कोणाला तरी.
हं. बरोबर, बरोबर. हां.
मग आम्ही निघालो त्याच रोड, डोक्यामध्ये मोबाईल स्विच ऑफ झाला, काही कोणा पार कोणी जवळपास काही नाही, काही कोणाला विचारायचं कसं काही काही माहित नाही.
ओके. हं. हं.
आम्ही दोघं निघालो. तर तो मागे बसलेला, मी ड्राईव्ह करत होतो, म्हणजे मी रोडवर बघत होतो, ड्राईव्ह करत होतो, सगळं चाललेलं, अंधार, रात्रीचं काळा बुडूक एकदम, काही फक्त लाईटवरच दिसतंय.
बरं. हं.
आणि आम्ही जो एरियामध्ये जात होतो ना तिथे स्ट्रीट लाईट्स पण एवढ्या ॲक्टिव्ह नव्हत्या, एखाद चालू होती, एखाद असं कमी होतं.
हं. कमी होत्या. कमी होत्या.
<coughs> आम्ही गेलो, आमच्या डोक्यात, माझ्या डोक्यात जो रस्ता चालू आहे तो बघत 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 आम्ही गेलो पुढे.
हं.
तर तिथे ना एक असा मोठा 3 किलोमीटरचा असा मोठा पट्टा होता, रोड असा.
बरं.
आता ती रोडची डिझाईन कशी होती, असा रोड, हा असा समोरासमोर सरळ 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 जाणार रोड, रोडच्या या बाजूला शेतं शेतं, लांब लांबपर्यंत शेत आहे.
हं, हं. सरळ रोड. हं. हं. सगळी शेतं. हं. हं, हं.
रोडच्या त्या बाजूला एक 200-300 मीटर, 300-400 मीटर एवढा पट्टा, म्हणजे काही नाही तिथे.
हं.
आणि मग तिथून घरं goa ला असतात ना तसं मोकळा पुढे रान असताना मागे घरं असतात सगळ्यांची, अशी लाईनीत घरं होती.
हां, समजलं. बरोबर. घरं असतात. हां. बरोबर.
इथे मोकळं रान आणि इकडे मोकळं रान, बरोबर.
हं, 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 हं.
तो रोडवर आम्ही चालू केलो. माझा मित्र म्हणत होता की यार आपण आलो या रोडनी नाही, आपल्याला माहित नाही काय विचारायचं कोणाला, पण काही कोणी दिसतच नव्हतं रोडवर.
माहीत नाही. हं.
1-1:30ची वेळ होती ती. <coughs> आम्ही थोडं घाबरलो पण की या काय टायमाला काही कोणी काही झालं रस्त्यात, काही प्रॉब्लेम झाला तर काय करायचं आपण, एकदम सगळे घाबरलो होतो दोघंही आम्ही लोक.
बरोबर. हं, हं.
तर त्या रोडवर गेलो गेलो गेलो, थोडं पुढे गेलो ना तर मोकळं रान होतं ना, त्या साईडला आम्हाला एक डाव्या बाजूला बाई दिसली.
बाई दिसली.
बाई म्हणजे आजी टाईपचीच होती एक, 60-65 वर्षाची ती, आणि सेम पांढरी साडी, केस उघडे.
ओके. हं. अच्छा.
हे काय माहित भूतांना का आवडतं हे असं, पण हे तसंच टाईपचं.
काय माहीत नाही.
तर माझा मित्र एकदमच घाबरला रात्री, अरे भूत आलं भूत आलं.
हां. हं.
म्हटलं नाही सोड, तू लक्ष नको देऊ, कशाला तू नादी लागतो, आपण आपल्या कामात जाऊन हे करू.
हं. बरोबर.
मी म्हटलं बघू नको, काही पण झालं तरी मागे बघू नको, पुढे बघू नको, तिच्याबरोबर इंटरॅक्ट नको करू त्या बाईबरोबर.
बरं. हं. मागायचं. हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
तर आम्ही, ती लांब होती म्हणजे 200-300 मीटर लांब होती, पण ती दिसत होती रात्री आम्हाला की अशी आहे तिथे.
हं, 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 हं.
आणि जेव्हा आम्ही थोडं जवळ आलो ना तिच्या, तर जसे जवळ म्हणजे 100 मीटर आता दिसतंय, ती जवळ आलो ना तर ती थोडी लांब होती, अशी रोडवर टच नव्हती की लगेच अंगावर येईल असं काय होतं.
हं, हं, हं.
तर आम्ही थोडं साईडला घेतलं मुद्दाम, की भीती वाटतच होती रे सगळ्यांना आम्हाला.
लांब होतो. हां. हं. बरोबर आहे.
सगळ्यांनाच दोघांना.
1:30 वाजता रात्री म्हटल्यावर तिथे.
हा, रात्री 1:30 वाजता. आणि असेही goa आणि कोकण फेमस आहे ह्या गोष्टीसाठी.
हो, हो.
आपल्या मनात तेच वाईट विचार येतात की अंगाला चिटकलं, काही झालं, चेटकीण असावी का काय काय, काही अंदाज नाही.
हं. हं, हं. काही.
आणि मी रिसर्च म्हणजे वाचत होतो, वाचन होतं, तर ते सगळं माझ्या डोक्यात आलं.
हं. हं, हं.
खरोखर घाबरलो आणि थोडं जवळ गेलो ना, तर ती असं असं करायला लागली.
अच्छा, हात हलवायला लागले.
हा, असं असं करायला लागली.
ओके.
तर आम्हाला वाटलं आम्हाला आमंत्रण देतीये का काय, म्हणजे असं आपण म्हणतो ना, ए असं कोणाला करतो तसं करतीये का काय.
हां, हां. थांब हं.
तर माझा जो
थांबवण्याचा प्रयत्न करत होती थोडक्यात.
काय थांबवण्याचा का काय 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 माहित नाही, पण आमच्या मनात तर हेच असं असं करून आमच्याकडे तिचं लक्ष वेधून घेतीये की आमच्याकडे ये, इकडे ये, बोलवतीये का काय असं.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
तर मागचा म्हणाला, अरे ती बोलवतीये, काय करायचं? म्हणलं नाही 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 नाही, असं काही नाही करायचं. माझ्या डोक्यात नक्की आहे आपल्याला याच रोडवर पुढे जायचंय, असंच हाच रोड आहे, म्हणजे आपलं घर या साईडला आहे तर इकडेच आपल्याला जायचं, इकडेच आपल्याला जायचं.
हं. हं.
मी असं दुर्लक्ष करून मी म्हटलं तू मागे नाही बघायचं, मागे बघितलं अंगावर चिटकेलं, असं सगळं माझे जुने सगळे अभ्यास केलेला तो काम इथे हे झालं.
हं. हं, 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 हं. बरोबर.
तर मी म्हटलं नाही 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 बघायचं, नाही बघायचं, तू पण नको बघू. मी त्याला सांगितलं सरळ सरळ डोळे बंद करून बसून राहावं तर माझ्या मागे.
हं. हं.
मी गाडी फुल स्पीडमध्ये दौडवली तिथून, तरी ती असं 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 करत होती.
हं.
आपल्याला म्हटलं नाही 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 घाबरायचं नाही. मग आपण पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे गेलो.
हं.
मी अजून मागून बघितलं नाही भीतीपोटी, हा मागच्या काचमध्ये पण काही बघितलं नाही.
बरं.
म्हटलं सोड जाऊ दे, अंगाला यायची परत मागे कळलं मागेच बसली असं काही, ते आपण पिक्चरही भरपूर पाहतो रे, तर कशाला ते एवढं रिस्क घ्यायची फार.
बरं. हं, बरोबर आहे. रिस्क घ्यायची.
तर जसं आम्ही असं असं, आणि त्याच्यात असे दोन रस्ते दिसले आम्हाला, <coughs> एक असा जात होता मोकळा रस्ता आणि एक असा जात होता.
हं.
तर मी म्हटलं बघ मोकळा रस्ता ना म्हणजे हायवे, आपल्याला तर घराबाजूला जायचंय, हे काय आपण बुद्धी कधी कधी लॉजिक लावतो ना, काही कळत नाही खरंच आपल्याला.
हं. लावतो.
तर मी असं या साईडला, आणि मला माहिती होतं की आपलं घर या साईडला आहे, या साईडला आहे, तर मी या साईडला वळालो.
बरं. हं.
थोडं 1-1.5 किलोमीटर पुढे गेलो, डेड एंड,
अच्छा, तिथे काहीच नव्हतं.
काहीच म्हणजे असं मोकळं हे होतं, गेट होतं तिथे आणि बाकी सगळे घरं होती.
हो.
पण मी म्हटलं, आणि इथे असं मोठं बिल्डिंग सारखं होतं, असं मोठं ते टावर सारखं असतं ना ख्रिश्चन लोकांमध्ये टावर सारखं, ते टावर होतं.
हं. हं, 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 हं.
मला वाटली भीती, म्हटलं आता काय इथे डेड एंड आहे, मी तर इथे पाहिलेलं, आता काय का तोच रस्ता होता का परत मागे जायचं, ती बाई उभी होती त्या रस्त्यावर, अशा सगळ्या भीतीमध्ये आपण.
हं, हं. हं, हं.
तर मी म्हटलं मी काय करायचं काय करायचं. तर मी म्हटलं एखाद्या घराला आपण रिक्वेस्ट करू की आमचं चार्जिंग करून द्या 5 मिनिटं, जे घरं होती ना तिथे, शिव्या देतील पण त्यांना माहिती टुरिस्ट असतात तर त्या लोकांना सवय असते.
बरोबर. हो.
मी म्हटलं 2 मिनिटं उतर, मी पटकन युटर्न घेतो, एक तिथे कुठले राईट घर उघडं दिसलं त्यांना थांबवू आपण, त्यांना सांगू की प्लीज हेल्प करा असं म्हणून.
हं. बरं, बरं.
तर आम्ही जसं वळालो ना, तर मला एक साईडला बोर्ड दिसलं, मी तिथे वाचलं, ते होतं स्मशान,
हं. बापरे! जे डेड एंड होतं तिथे.
डेड होंड तो स्मशान होतं, स्मशानचं गेट होतं आणि मध्ये स्मशान होतं ख्रिश्चन लोकांचं, क्रिमेशन ग्राउंड ज्याला म्हणतो, समथिंग समथिंग नाव क्रिमेशन ग्राउंड.
बाबो! हं. बापरे! हं, हं. बापरे!
खरंच माझे म्हणजे मी आता असं मला इतकं घाबरलो ना मी, आणि मी ह्या मागच्याला सांगू नाही शकलो, नाही तर तो आणखीन घाबरायचा, तो माझ्यापेक्षा जास्त घाबरलेला होता.
घाबर घाबरला असता. हं, हं, हं.
मी म्हटलं युटर्न घेऊ, <coughs> काही नाही करायचं, एखाद कुठली लाईट उघडी मिळाली तर थांबवू, घरी जाऊ, त्या घरात जाऊन त्यांना सांगू आम्हाला अर्धा तास बसू द्या फक्त इकडे, पाणी पिऊ आणि चार्ज करून निघू आपण लगेच, असं डोक्यात आलं.
हं. हं. शाळे हं.
मी टर्न घेतला, त्याला मागे बसवलं आणि मांजरीचा आवाज, हा तो रात्रीचा चित्र.
हं. बापरे!
इतकं घाबरायला झालं, इतकं घाबरायला झालं. मग म्हटलं टर्न घेऊ, थोडं लहान बोळ होती ना म्हणून आम्ही थोडे हळूहळू चालत होतो.
हं.
तू खरंच नाही वाटणार तुला, आणि खरंच म्हणजे बघ अजून एक सांगायचं, खोटं नाही हे गोष्ट.
हं. हं.
मी जसं घरं बघत होतो ना, एकसे एक घरं, सगळ्यांना बाहेरनं कुलप होती रे,
बापरे! तिथे जेवढं तू म्हणजे यू-टर्न घेतलास त्यावेळेस सगळ्याला कुलपं.
सगळी घरं बाहेरनं कुलप आहेत.
बापरे!
ह्याचा अर्थ घरात तर कोणी नाही.
कोणी नाही. डेंजर.
म्हणजे आता म्हटलं काय आता, हा बहुतेक झालं आपलं शेवट, असं काय असं वाटायला लागलं.
काहीतरी वेगळंच आहे म्हणजे. हं, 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 हं.
तिथे बाई, हे ते स्मशान म्हणजे त्यांचं क्रिमेशन ग्राउंड आहे, सगळी घरनं बाहेरनं लॉक लागलेली.
हं. हं. बापरे!
म्हटलं काय करायचं, म्हटलं भावा बसा गाडीत बसा, डोळे बंद करून गाडी जिथे जाती ना तिथे जाऊ द्या, माणसांमध्ये जाऊ.
हं, हं. हं. हं, हं.
म्हटलं हे बघ 4 किलोमीटर लांबून आपण त्या जिथे गेलेलो तिथून आलो, तिथे माणसं होती, तिथे विचारू शकतो.
हं, हं. हं.
<coughs> इथून बाहेरून परत त्या दुसऱ्या रस्त्याला गेलो तर परत काहीतरी होईल, अननोन टेरिटरीमध्ये कशाला जायचं आपण, त्याच्या जिथून आलो परत तिथेच जाऊ, तिथे माणसं तरी आहेत, कोणीतरी एखाद जण दिसेल, नाही तर काही नाही तिथे रेस्टॉरंटवाल्याला सांगू मला चार्जिंगला लावू द्या, परत नको कुठे जायला, आता बुद्धी नको वापरायला.
हं. बरोबर आहे, बरोबर. तिथे जाऊ. हां. हो. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही परत त्या रोडवर आलो, बरोबर, जिथे आम्ही या साईड जातो तर या साईडला होती, बरोबर, आम्ही रिव्हर्सला आलो, आता ती आमच्या उजव्या बाजूला बाई होती अजूनही तिथेच होती,
हं. जिथे ते बरोबर आहे, बरोबर. ती म्हातारी परत तिथे होती. बापरे! हां. हात करत होती?
आता थांबली होती नुसती बसून.
हां, हां.
मी जसं असं जात होतो जात होतो, तो माझा मित्र म्हणाला, पूर्णेंदू ही परत दिसतीये रे,
बापरे!
काय आठवण कर आता, जे डोक्यात आई वडील येतात ते जे आता आपण संपलो रे, इथे तुला स्मशान दिसलंय तू म्हणतोय, इथे मागे सगळे कुलप आपण पाहिली, ही बाई परत आपल्याला दिसतीये, म्हणजे <coughs> हे आपला शेवट आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
मी आणि घाम फुटतं आम्हाला इतका, म्हणजे खरंच अजूनही सांगताना इतकं हे होतंय ना ते, तो किस्सा परत रिपीट करायचा.
बाबा. हं.
तर मी म्हटलं सोड, तू देवाचं नाव घे मागे, सरळ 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 मी फुल स्पीडमध्ये गाडी जाऊ दिले, जे व्हायचं धडकलो धडकलो, जे व्हायचं ते हो, पण आधी या या निगेटिव्ह एरियामधनं बाहेर निघू रे, काय इथे नाही होणार नाही तर आपल्याला काहीच पॉसिबल नाहीये.
हं. हं.
मी जसं ती त्या एरियामध्ये आलो, म्हणजे आता तो तू इकडे समज आणि आम्ही इथून चाललोय बरोबर त्या एवढ्या डिस्टन्सवर, तर ती बाई माझ्याकडे बघितलं आणि मी तिच्याकडे बघितलं, ती हसली माझ्याकडे बघून आणि एवढा ओरडायचा आवाज आम्हाला दोघांना आलाय, त्या दोघांना.
हं. हं, हं. हं.
ती म्हणाली, बोला था ना वहा नहीं जाना है,
बापरे! जोरात ओरडली ती?
जोरात, तुम्हें बोला था वहा नहीं जाना है. तिला कसं माहिती मी लेफ्टलाच जाणार, तिथे 2 पट्टे होते रे.
बाप! खरंच.
मी राईटलाही जाऊ शकलो असतो आणि डेड एंड हा लेफ्टलाच होता.
बरोबर आहे.
तिला कसं असा हात म्हणजे ती नाही जायला सांगत होती रे.
हं. नाही जाय सांगत होती. हां. म्हणजे एक पॉझिटिव्हनेस ती सांगत होती, की बाबा जाऊ नका.
हो, की नका जाऊ. पण त्या काळात आपल्याला काय, तेव्हा काय माहिती असणार रे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ती तेवढं बोलत होता ना, नाही जाणार. माझा लगेच मित्र म्हणतो, ऐकलं तू? म्हटलं हो ऐकलं. पण म्हटलं तू thank you बोलायच्या नादात नको लागू रे भावा, आता तू निघू आपण तिकडे.
आई शप्पथ!
काही नाही, ती हसून एवढं बोलली ना, बोला था ना नाही जाना है.
<coughs>
एवढं ऐकून आम्ही सनसनाट गाडी पुढे धावली धावली. म्हणजे आता ह्या ह्याच्यामध्ये 2 सेकंद 5 सेकंदाचा डिफरन्स आहे.
हं.
मी तुला काय सांगितलं, इकडे 500 मीटर उघडं मोकळं जागा होती आणि मग घरं होती, आणि इकडे तर शेतच शेत जिथे लांबपर्यंत जातं, म्हणजे कुठे पळून नाही जाऊ शकत.
हं, हं. हं, हं. हं, हं. शेतं, शेतं. हं. हं.
5व्या सेकंदाला मी इथे आरशात मागे बघतो, बाई नाही आहे, गायब बाई.
गायब. बापरे! मग तुम्ही शेवटी फायनली मग कुठे गेलात मग?
आम्ही फायनली तिथे एका आम्हाला तिथे सिगरेटची टपरी मिळाली, तिथे आम्ही चार्जिंग केलं 10-15 मिनिटं.
हां. हं.
माझा मित्र स्मोक करतो, त्यांनी स्मोक केलं.
हां. हं.
<clears throat> भीती लागल्यावर माणसाला काय द्या लगेच 2 सुट्ट्या मारू.
हं. बरोबर आहे. हं. हं.
त्यांनी स्मोक केलं, आम्ही चार्जिंग केलं, 20% झालं, म्हणलं आता निघू शकतो.
हं. हं. हं.
तर आम्ही दुसरा रस्ता घेतला, आता परत नाही जाणार त्या रस्त्यावर बेटा. आम्ही दुसऱ्या रस्त्याने गेलो.
<laughs>
पण आता झालाय किस्सा आमच्या बरोबर, तर कुठलंही मोकळं रोड दिसला की आम्हाला भीतीच वाटत होती.
बरोबर. हं, हं. पण नंतर तुम्हाला काय असं काही झालं नाही ना, की बाबा ताप वगैरे किंवा कसं होतं हं.
नंतर काही नाही जाणवलं. नाही, ते सांगतो आता पुढे. आम्ही पोचलो, मित्र म्हणाले काय जे ऑलरेडी तिथे होते, 1 तास झाला रे, काय फिरत होतात.
हं. हं.
तर तो आम्ही हा त्यांना किस्सा सांगितला, ते आम्हाला मस्करीत काढलं रे त्यांनी, असं तर काही होतं, तुम्ही आमची टांग खेचतात आहे, आमची मस्करी करतात.
हं. हं. हां. म्हणजे काय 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 सांगतात ते?
म्हटलं नाही, असं खरंच नाही झालं, आम्ही खरंच झालं, आम्ही थोडंफार गप्पा मारल्या ना, झोपलो लगेच.
हं. हं.
3-3:30ला झोपलो आम्ही. तर हे सगळं झोपल्यानंतर आता हे एक गोष्ट अजून एक सांगतो मी तुला. त्या माझ्या मित्राला ताप भरलेला. आम्ही सकाळी 8:30 वाजता उठलो ना, तर त्याला पाहिलं तर त्याला ताप भरला होता, 100% ताप भरला, म्हणजे तो घाबरला होता.
हं, हं. घाबरला होता. हं. घाबरला होता खूप.
पण मला झोपेत काय झालं ते मी तुला सांगतो.
हं, हं.
मी झोपलो आणि स्वप्नामध्ये हेच रिपीट झालं फक्त,
हं. फक्त तोच रोड आणि ती बाई.
सगळं हे सगळं बाई रिपीट झालं, सगळं झालं, पण मी एकटाच होतो यावेळेस स्वप्नामध्ये, माझ्या मित्र नव्हता, मी एकटाच होतो.
ओह! अच्छा. हं.
आणि मी असं जेव्हा जात होतो ना, असं जेव्हा असं जात होतो हा, आणि इथून बाई अशी ती येत होती, मी तिच्याकडे बघितलं, ती माझ्याकडे बघितलं आणि माझ्याकडे फक्त हसत होतीस, नुसती स्माईल देत होती माझ्याकडे बघून, मी पण तिला स्माईल देत होतो.
हं. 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 ओके. हं, हं, हं.
असं असं करून मग ते स्वप्न एकदमच आपण डचकून उभं झालो. मला ताप नाही भरला, काही नाही झालं.
ओके.
आता माझे एक ओळखीचे काका आहेत, बाबांचे जीवश्य कंठस्थ मित्र, ते धार्मिकतेमध्ये फार पुढे आहेत आणि ज्योतिषही बघतात.
हं. बरं, बरं, बरं. बरं, बरं.
मी लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की काका असं असं झालं, पण आता काय मी काय करू, म्हणजे मी काही देवाचं करू का लगेच इथून निघू का, <coughs> काय बा आम्हाला काही त्रास तर नाही झाला, पण हा एक किस्सा झाला, काय करायचं?
हां. हं. बरोबर. बरोबर. हं, हं. हं.
ते म्हणाले हे बघ, तुला त्रास नाही दिला ना म्हणजे ती कुठली तरी चांगली बाई होती,
ओह! अच्छा.
जी आपण म्हणतो गुड स्पिरिट, ते तुझ्यासाठी होतं पाठीला.
बरोबर, गुड स्पिरिट. हां. ओके.
मी म्हटलं असं तर, म्हटलं काय अंदाज आहे, म्हटलं 60-65 वयाची होती.
बस मग परत स्वप्नात आली ना, म्हणलं हो आजी तुझी रे.
हां. आई शप्पथ!
कारण की असं म्हणजे मला तर माहितीच आहे आजीचा सगळ्यात जास्त जीव माझ्यावर होता. सगळे म्हणतात माझे भावंड, म्हणजे आजी मी 10वीत असताना गेली, वारली ऑगस्टमध्ये, आणि त्या 10वीत काळ होतो, तरी तिच्याच्याने बसलं नव्हतं जात, कारण की तेव्हा तिची 90% किडनीज फेल होते.
हं, हं, हं. बरोबर. ओके. हं. हं, हं.
तिला आठवड्यातनं 3दा डायलिसिसला जायला लागत होतं.
अच्छा. हां.
त्या ह्याच्यातही ती माझ्या 10वीमध्ये चांगले टक्के यावे म्हणून त्यावेळेला गुरुचरित्राची बसून पारायण केली त्यांनी.
हं. बरोबर.
इतका माझ्यावर जीव होता. आणि असं म्हणतात की दहाव्याला जेव्हा कावळा शिवत नव्हता तेव्हा तिकडचे जे मोठे पंडित होते, जे दहाव्याची दशविधी करतात, त्यांनी मला सांगितलं त्या पोराला बोलवा.
हं, हं. हं.
तर मला बोलवून जवळ आणलं.
हं.
जसं मी जवळ गेलो कावळा शिवला.
अरे बापरे!
म्हणजे त्या आजीचा खरंच जीव आहे माझ्यावर. तर आबा म्हणाले आजी होती रे, आजी आली, चेहरा दाखवला नाही तिने तुला, पण ती आजीच होती, आजी आली, तुझं रक्षण करून गेली. दोन्ही वेळेला ती वाचवत होती तुला, दोन्ही वेळेला रक्षण आली करून गेली.
खरंच आहे. खरंच आहे.
अंगावर अजूनही काटा आला.
खरंच.
म्हणजे आपण म्हणतो ना की काही काही किस्से असे आयुष्यभर तुम्हाला हे करून जातात, आपण त्याला काहीतरीच मानतो, आपलं अज्ञान म्हणा का ज्ञानामध्ये तेवढी ताकद नाही, पण जे ज्ञानी लोक असतात त्यांना कळतं की हे काहीतरी आहे असं.
जबरदस्त. बरोबर आहे, बरोबर आहे. खरंच आहे.
तेव्हा मला एक त्यावेळेला माझी ताई म्हणायची ना, ती गोष्ट त्यावेळेला पटली की कसं आहे ना देवेश, हे विश्व काय ब्रह्मांड इक्विलिब्रियमवर जगतं.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
हा, तर जर पॉझिटिव्ह असेल तर वर्ल्ड पॉझिटिव्ह नाहीये, वर्ल्ड झिरो आहे.
हं. आणि आता आता घंटा वाजवत होती ना?
घंटाही वाजली पाहिला,
<chuckles> खरंच. खरंच आहे. <chuckles> येस.
महाराज की जय. बघ हे काही ना आहे रे, म्हणजे जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला बॅलन्स करायला निगेटिव्ह आहे.
घंटा वाजव. हं.
देव इक्विलिब्रियमवर ठेवतो, झिरोवर. ती मला ती गोष्ट आठवली.
हं.
भीती तर खरीच त्यावेळेला, पण आनंदही असा की अजूनही आजी आहे कुठेतरी, का वरतून बघतीये माझ्याकडे रे.
बरोबर आहे. की बाबा त्यांनी हां, म्हणजे बरोबर आहे. तिने वाचवलं.
भूत आहे, आत्माच होती ती, 100% आत्मा होती.
हं. येस.
5व्या सेकंदाला 1000 मीटर कसं पार करू शकेल रे कोणी? रानात कुठे लपणार आहे ती म्हातारी बाई धावून एवढं 500 मीटर धावून कशी जाणार ती म्हातारी
बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्हाला आणि ना तिथे काहीतरी झालं असतं. म्हणजे जर तुम्ही जर तिथे आणखीन जास्त वेळ जर हे झालं असतं तर.
त्या तिथे? हा, ती थांबवत होती तिथे जायला आम्हाला.
खरं आहे.
त्या स्मशानाचे तिथे काहीतरी होतं आमच्यासाठी वाईट, नक्कीच होतं दोघांसाठी.
हं, हं. 100%. कारण सगळ्या जर घराला कुलपं वगैरे आणि सगळ्या गोष्टी तर मग बरोबर आहे.
बाहेर ना रे, असं तर नाही होत ना,
म्हणजे होतं, होतं.
म्हणजे तिथे काहीतरी होतं जे आम्हाला काहीतरी वाईट व्हावं असं आपण, चल आत्मा नको म्हणायला, आपण इव्हिल स्पिरिट म्हणू.
हं, हं. हं, हं, हं.
स्मशानात कोण असतं?
बरोबर आहे. खरंच आहे. जबरदस्त दोन्ही पण अनुभव सांगितलेस. मस्त, म्हणजे आमच्या प्रेक्षकांना ते खूप आवडतील.
<laughs> नक्कीच,
तर खरंच म्हणजे खूप खूप आभार. म्हणजे तू Spirit Radio ला भेट दिलीस आणि खूप छान छान अनुभव आमच्यासोबत शेअर केलेस.
नक्कीच.
तर मित्रांनो, तुम्हाला यातली कोणती गोष्ट आवडली नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा.